त्यामध्ये लक्ष्मी दर्शन ज्या पद्धतीचं केलं ते आम्ही बेसावध राहिलो होतो. आज पण पेण सगळ्या जिल्ह्यातले कार्यकर्ते इथे आलेले आहेत, एकदम निष्ठेने काम करणार आहोत. आणि मग शेका पक्षाचा कार्यकर्ता पराभव झाला तर खचून जात नाही, तो त्वेषाने आणि जोराने काम करतोय. तुम्हाला पुढल्या निवडणुकीत दिसेल. त्यांची चर्चा इथे उमेदवार चांगले होते, आपण तुम्ही बघितलं, तुम्ही पण अनेक वेळा इथे प्रचंड सभा घेतल्या, पण ज्या गोष्टी निवडणुकीमध्ये करायला पाहिजे, शेवटच्या दिवशी ज्या पद्धतीचे अप्रोच करायला पाहिजे त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असं मला वाटतं. जी मतं आहेत शेका पक्षात, तुम्ही बघताय शेका पक्षात प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही ओळखता, प्रत्येकाने जिद्दीने काम केलेलं आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी आता जो झाला पराजय झाला, पण पुढली लोकसभा ही इंडिया आघाडीचीच असेल.
ते गीतेऐवजी दुसरा कोणता उमेदवार रायगड जिल्ह्याला किंवा कार्यकर्ता अपेक्षित होता का?
आता बोलून काय दादा, नाही नाही ते सेनेवाले काय म्हणतात ते दिला की त्याच्यामध्ये कधी बदल होत नसतो. आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत आणि ऑल इंडिया इंडिया आघाडीमध्ये पण मी आहे, मी तिथला सदस्य आहे आणि पवार साहेबांना च्या आग्रहाखातर आम्ही तिथे आहोत आणि पवार साहेबांचं नेतृत्व मानूनच आम्ही इंडिया आघाडीमध्ये आज समाविष्ट आहोत. हा आमच्या दृष्टीने पवार साहेबांचा शब्द अंतिम राहील आमच्याकडे असं मला वाटतं. याच्यामध्येच माझी हिंमत वाढलेली आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून जय पराजयाला आम्ही घाबरत आलो नाही, पण या ठिकाणी महाविकास आघाडीची जी घौडदौड चालली आहे ती घौडदौड अशीच चालू राहिली पाहिजे आणि आम्ही शेवटपर्यंत mahavikas aghadi आणि इंडिया आघाडी बरोबर राहणार आहोत. मी रायगड जिल्ह्यातल्या विधानसभेचा नारळ आमचं अधिवेशन होत आहे, जे आमचं तीन चार वर्षांनी अधिवेशन होतं ते पंढरपूरला होत आहे दोन आणि तीन तारखेला, आणि त्या अधिवेशनातच आम्ही त्या ठिकाणी अधिवेशन झाल्यानंतर विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आम्ही नारळ फोडणार आहोत.
विधानसभेसाठी कोणत्या मतदार?
आलेला आहे की कुठली याच्यावर चर्चा करायची, डिमांड करायच्या नाही आणि उमेदवार पण जाहीर करायचे नाही. उमेदवार आता आघाडीची पहिली बैठक होईल, ती चर्चा चालू आहे आणि त्याच्यानंतर कोण कोणामध्ये राहणार आहे, कोण कोणामध्ये जाणार आहे, शिवसेनेबरोबर कुठले पक्ष राहतील त्याची चर्चा त्यांची चालू आहे आणि त्यामुळे त्यानंतरच आपला निर्णय या ठिकाणी होईल. उमेदवार हे होणार आहेत, पण इथला रायगड जिल्ह्यातला प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा उमेदवार आहे या भूमिकेतून आजपासून काम करणार. एक तीन चार मतं जी माझ्या घरातली होती तीच मतं आयत्या वेळेला जो हाऊस ट्रेडिंग त्या केलं असतं तर सेकंड प्रेफरन्स माझ्याकडे एवढा एवढा होता की मी जवळजवळ चाळीस जी मतदान जे एक्स्ट्रा काँग्रेसकडे होतं ते एकतर्फी जी वाढीव मतदान आहे ते दिलं गेलं.